नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturproperty Adda. आज आपल्याकडे लातूर भागामध्ये सेंट्रल हनुमान मंदिर आहे. सेंट्रल हनुमान मंदिरपासून अगदी जवळ, बालाजी मंदिरपासून जवळ, बसवेश्वर कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आपला ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपला यूट्यूब चॅनल laturproperty Adda. समोरील बाजूला बघू शकताय, हा 2 BHK flat गंज गोलाईपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. सेंट्रल हनुमानचं जे मंदिर आहे तिथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. बालाजी मंदिर जवळ आहे, बसवेश्वर कॉलेज अगदी जवळ आहे. संपूर्ण मार्केट प्लेस लातूरच्या लोकेशनमध्ये आहे. साफसफाईचं काम चालू आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, समोरच्या बाजूला 2 BHK मोठा फ्लॅट आहे. 31 लाख रुपये किंमत आहे. 90% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला हा फ्लॅट खरेदी करायचा आहे त्यांनी आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. 200 रुपये आपले रजिस्ट्रेशन फीस आहे. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो आणि 200 रुपये फीस ऑफिसला पेड करावी लागेल. त्यानंतर तुम्हाला 3 महिन्यापर्यंत प्रॉपर्टी जे आहे ते आपल्या व्हिडिओमधील संपूर्ण प्रॉपर्टी ह्या तुम्हाला पाहता येऊ शकतात. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. मोठा फ्लॅट आहे. या साईडला तुम्ही बघू शकता, हे किचन रूम आहे. किचन रूमच्या अगदी बाजूला या ठिकाणी बेडरूम आहे. किचनच्या बाजूला बेडरूम. 2 BHK मोठा फ्लॅट दुसऱ्या मजल्यावरती आहे. लिफ्टची व्यवस्था आहे. टू व्हीलर पार्किंगची व्यवस्था आहे आणि गाव भागामध्ये फ्लॅट आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला गोलाईपासून जवळच्या लोकेशनला फ्लॅट पाहिजे होता त्यांच्यासाठी चांगली संधी आहे आणि फक्त किंमतही अतिशय योग्य आहे. 31 लाख रुपये किमतीमध्ये तुम्हाला हा 2 BHK flat मिळणार आहे. लवकरात लवकर ऑफिसच्या नंबरवरती संपर्क करा. ऑफिसवरती तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. या संदर्भाचे डॉक्युमेंट्स वगैरे तुम्हाला पाहायला मिळू शकतात. धन्यवाद.